हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. मित्र हो, आज अ, मार्केटमध्ये अ, थोडासा भाव हा चांगला माल असल्यामुळे अ, बऱ्यापैकी मिळत असल्याचं आज दिसून आलं आहे. वरचेवर अ, कांद्याचं मार्केट हे अ, वाढणारच आहे, कारण अ, गेल्या काही दिवसामध्ये अ, पावसामुळं डॅमेज झालेला माल मार्केटमुळं मध्ये येत होता आणि त्यामुळं अ, त्याचा फटका चांगल्या कांद्याला बसत होता. मात्र वरचीवर आता डॅमेज माल हे कमी होत असून चांगल्या मालाचा दर हा वाढत असल्याचं मार्केटमध्ये दिसत आहे. तर पाहूया आता निलाव.
मग तो ले रहे और पूछता ही हम ले दो अपना.
अडतीस.
ए नहीं हो बाबा, नको भी वो.
अडतीस सावकार.
हराम के पैसे नको.
साडे अडतीस, चार हजार, चार हजार हा, चार हजार जल्दी.
खरंच एक नंबर. जे माल जाते ते मालच दाखवायला पाहिजे.
चार हजार. हा, चार हजार आलं ना, हा, चार हजार यार.
चार हजार, चार हजार एमटीसी. चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार पन्नास, एक्केचाळीस, एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, बेचाळीस, साडे बे
पाच डॅमेज भी पाच हुई. साडे
हा साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, हा त्रेचाळीस सौ, त्रेचाळीस सौ, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस सौ, त्रेचाळीस मॅडम,
माल
तेरे बॉस कर.
त्रेचाळीस रुपये, तीस, त्रेचाळीस.
नको ले तू माल दे, नको ले. हा, नको नको जा.
हा बे- चार हजार एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस सौ, देखो सर, बेचाळीस सौ, बेचाळीस सौ, हा त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये करू घ्या.
बघा, माल बघत जा राव, दुसरं बोलत जाऊ. घटमाल आहे बघा.
तीस सौ देऊ, अडोतीस रुपये, अडोतीस सौ.
बोला, तुमच्या मनात बोला, काय ते तुमच्या मनात बोला म्हणले काय रे.
साडे एक्केचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, गांधे चव्वेचाळीस, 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 चार हजार चारशे रुपये, गांधे चार हजार चारशे रुपये, चार हजार पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीस, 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 पंचेचाळीस. धन्यवाद.
ಎಲ್ಲ ನಮ್ ಎಲ್ಲ ಮನೇನೆ ಸುಡ್ತಾರೆ ಇವ್ರು. ಒಬ್ರು ಐದ್ ಸಾವಿರ ಧಾರಣೆ ಕೊಡ್ಲಿ. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
मर्जी के ऊपर है ना.
ए, आजपासून वाटणे बंद. मा- माने गांड मारून होता सहकार्य करायला गेल्यावर. बोलो, तीन हजार रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये.
तेहतीस रुपये.
ध्यान घ्या.
साडे
साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, साडे सदोतीस, अडोतीस, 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 साडेचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस. ओ ऐसा त्रेचाळीस, साडे त्रेचाळीस नागेश, साडे त्रे चव्वेचाळीस, चव्वेचाळीस करे.
साडे चौतीस, साडे चौतीस झाले घ्या, साडे चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, पस्तीस सौ रुपये जाने गया, पस्तीस, पस्तीस सौ रुपये, साडे पस्तीस, छत्तीस, छत्तीस, छत्तीस सौ रुपये, छत्तीस रुपये सौ रुपये. कोण आहे शेतकरी?
पन्नास, सदतीस पन्नास, सदतीस पन्नास, सदतीस पन्नास, सदतीसशे पन्नास रुपये. अडतीस, साडे साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस.
नहीं देता, ए नहीं देता हो. अठ्ठेचाळीस रुपये रात निघणार मेरा.
राम राम शेतकरी राजे, कसा गेला कांदा आज?
राम राम, लय भारी गेलाय.
कसा गेला?
पंचेचाळीस रुपये गेला.
पंचेचाळीस रुपये किलो.
हा.
बर. अ, नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार नमस्कार.
काय कसं गेला कांदा तुमचा?
कांदा चांगला गेला सर.
कसा?
ह्यो नंबर दोनचा कांदा छत्तीस रुपये विकला.
छत्तीसशे. कुठल्या जातीचा आहे हा?
हा फुले समर्थ आहे.
फुले समर्थ.
हा हा.
पावसाळी.
पावसाळी.
बर, नाव काय आपलं?
लक्ष्मण सिद्धेश्वर गुंदेकर.
गाव?
आंबेसावली, तालुका जिल्हा बीड.
बर, इतक्या लांबून किती किलोमीटरवरून आला इकडं?
आ, दोनशे किलोमीटर.
बर, एका गोणीला किती भाडं आहे तिकडून इकडं?
आता ते टनावर आणतो आम्ही हजार अकराशे रुपये टन.
टनावर? अकराशे रुपये टन.
हो.
<clears throat> बरं, मला सांगा, या कांद्याला अं, तुमचा एकरी खर्च किती आलाय?
हां. ते खर्च भरपूर झाला आता काय सांगता.
तरी तरी
एकरी सत्तर,
हे
एक किती?
एकरी सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये.
हा,
मग अं, एकरामध्ये बॅगा किती निघतात?
एकरामध्ये दोन दीडशे बॅग निघते. आजच्या आजच्या पोझिशन मध्ये दीडशे निघतोय.
दीडशे बॅग. बर, पावसाचा फटका काय तुमच्या मालाला झाला नाही?
फटका बसला ना थोडा,
बर, मग तरी पण दीडशे
अजून माल निघेल.
दीडशे पाकिट निघलं तरी.
एकरामध्ये निघते.
हा एक
बर, मग आता हे पहिल्यांदाच आणलाय का माल हा?
हा पहिल्यांदाच आणलाय.
आणि हा अं, म्हणजे कसा गेला?
पंचेचाळीस रुपये गेला हा.
हा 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 पंचेचाळीस, हा छत्तीस.
पंचेचाळीस रुपये.
छत्तीस आणि तो तीन नंबर तो तीन हजार रुपये विकला.
तर तीन नंबर तीन हजार रुपये.
हा.
मग अं, सरासरी यावर्षी एकरी उत्पादन दीडशे बॅगा निघते तर का?
हो, दीडशे दीडशे थोडेफार कमी.
मग एक बॅगाला तुम्हाला सरासरी अं, पंधराशे रुपये मिळतील?
हो हो, पंधराशे रुपये मिळतील ना.
होय.
हो हो.
मग मग एकरी किती पैसे होतील यावर्षी?
आता एकरी
दीड दोन लाख रुपये. किती?
अडीच लाख,
मग खर्च खर्च जाऊन किती?
अडीच नाही, अडीच नाही त्याचे
अडीच.
हा हा एक अंदाजे दीड लाख रुपये होतील आणि खर्च तुमचा साठ सत्तर हजार झालाय.
दीड लाखाच्या पुढे होते ना बघा. दीड लाख रुपये. हो
एवढ्या का
मग यावर्षी म्हणजे अ, तुम्हाला कांद्याची शेती फायद्यात आहे.
त्यांना बुटाने लोक.
तर कांद्यावर प्रामुख्यानं रोग कुठले कुठले येते तो?
हो. कांद्यावर करपा जास्त येतोय, ती सड खराब होती, खाली मूळ मूळ रोग येतोय त्याच्यावर जास्त.
हा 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 मग करप्यासाठी काय फवारता तुम्ही?
करप्यासाठी ते बायो तीनशे तीन म्हणून एक भेटतंय, बुरशीनाशक फवारायचं.
हं. हा आणि मूळ मूळ काय मूळ कुज कुजतात का?
हो. हा, मूळ जास्त पाऊस झाला वलीने मूळ कुजतो.
त्याला काय सोडता तुम्ही?
त्याला आता
काय सोडता?
त्याला का बुरशीनाशक सोडतो तुम्ही काय सोडतो?
बुरशीनाशक सोडता.
हा,
बर. तर अ, एकंदरीत सरासरी तुम्हाला यावर्षी पाऊस काळ होऊन देखील कांद्याचं जो भाव आहे तो समाधानकारक वाटतोय?
या वर्षी समाधानकारक आहे, पण ऊस
बर. मागचं मागचे दोन तीन वर्ष कसा होता भाव?
पाऊस जास्त झाल्यामुळं कांदा हे पीक वायाला गेलं, म्हणून यावेळेस मार्केट आहे कांद्याला. कारण की जे एकरी आ हा, गेलं ना आमच्या शेतकऱ्याचं वायाला.
पण तुमचं वाया गेलं नाही, तुमचं वाया गेलं नाही.
जिथं एकरी दीडशे दोनशे पाकिट निघत होतं पावसाळ्यात, तिथं तुम्हाला सांगतो कुठं ऐंशी सत्तर आणि शंभर पाकिट निघायला लागले.
किती गेलं तुमचं? हा, मग मग <clears throat> वाटोळ झाले तरी पण तुम्ही फायद्यात आहे मग, भावामुळे कव्हर झाले.
हा, मग काय वाटलंच नाही तर काय झालं, पण भावामध्ये कवर झालंय, कवर झालं, फरक एवढा पडलाय.
बरं, पाठीमागचे दो गेल्या वर्षी त्याच्या गेले सलग दोन तीन वर्ष कांद्याला भाव होता का?
नव्हता नव्हता नव्हता. याच दोन तीन वर्षातून ह्याच वर्षी कांद्याला भाव आला.
बर बर. भाजप सरकारचं धोरण अं, शेतकऱ्याबद्दल कसं वाटतंय?
आता ते काय सांगता येणार
हा,
चुकीचं धोरण आहे, भरत खरंच नाही
नाही आपल्याला. आता
बर.
भाजप सरकारचं.
शेतकऱ्याबद्दल मग काय करावं म्हणजे भाजपनं शेतकऱ्यासाठी?
हो, शेतकऱ्याबद्दल चुकीचं.
भाव वाढून द्यावा मालाला, काय करावं,
भाजपने भाव वाढवून द्यावा, सगळ्याचे हमी भाव ठरवा. सोयाबीन आता बघा ना तुम्ही, सोयाबीनचे भाव कमीच आणि कापसाचे भाव कमीच.
हा हा हा
किती कापूस काय परवडायला लागला आता? सात हजार रुपये कापूस विकायला लागलाय, काय परवडा?
हा हा
खर्च एक याचालाच दहा हजार रुपये चालले तर दहा रुपये किलो याचायला चाललाय, आणि तो सात हजार रुपये खर्च, त्याला पाळ्या घालणं हे करणं.
हा हा हं. म्हणजे अं, या सरकारनं कुठलं का सरकार असणार त्यांनी अं, शेतकऱ्याच्या हमीभावाकडे लक्ष दिलं तरच शेतकरी सक्षम बनू शकते.
भाव हो हो सक्षम बनू शकतो. हो.
तर हे होते बीड जिल्ह्यातील शेतकरी
लक्ष्मण गुंदेकर गुंदेकर.
लक्ष्मण गुंदे.
लक्ष्मण सिद्धेश्वर गुंदेकर.
हा, नमस्कार.
नमस्कार.